जिल्हा परिषद आपल्या दारी उपक्रमांतर्गत चाळीसगावात तक्रार निवारण सभा संपन्न. सीओ मिनल करनवाल आणि आमदार मंगेशदादा चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या जिल्हा परिषद आपल्या दारी या अभिनव उपक्रमांतर्गत चाळीसगाव येथे तक्रार निवारण सभा पार पडली. हा उपक्रम नागरिकांना थेट आपल्या अडचणी, तक्रारी व समस्या प्रशासनासमोर मांडता याव्यात या हेतूने सुरू करण्यात आला असून जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच असा थेट जनसंपर्क आणि तक्रार निवारणासाठी एखाद्या सीओने पुढाकार घेतल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे या उपक्रमाचे जिल्ह्याभरातून मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. चाळीसगावात झालेल्या या सभेला सकाळी 11 वाजता सुरुवात झाली आणि ती संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू होती. या दरम्यान 100हून अधिक नागरिकांनी आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात सादर केल्या. तक्रारींवर त्याचवेळी निर्णय घेऊन जागीच निकाली काढण्यात आल्या, तर उर्वरित तक्रारींची नोंद घेऊन संबंधित विभागांना तत्काळ कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतः तालुक्याच्या ठिकाणी येऊन नागरिकांच्या समस्या ऐकतात आणि कर्तव्यदक्ष व संवेदनशील प्रशासनाची प्रचिती जनतेला देतात.
सांगा आर्थिक एक काम करा.
केव्हापासून?
मॅडम, ह्या टाकळी ग्रामपंचायतीचा सगळा इतिहास भूगोल तपासायचाच आहे. यांच्या कार्यकाळापासून मागच्या 10 वर्षाचं सगळं ऑडिट चेक करायला लागलं. सगळं हे सरपंच असतानापासून त्या तक्रारी चालल्या आहेत. लोक यांच्या विरुद्ध करायचं, हे येतील त्यांच्या विरुद्ध. आपल्याला काही यांच्याविषयी कोणाविषयी दोष नाही, पण टाकळीचं लिहा बरं नोंद तुम्ही जरा. मागचे 10 वर्षाचे सगळे अकाउंट, सगळे ठराव, सगळे 3 लोकांची समिती सदस्य करा आणि ते जरा तपासा बरं का. आताचं पण तपासा, मागचं पण तपासा बरं.
ते सूचनेचं मी स्वागत करतो मनापासून.
म्हणजे
मॅडम.
पंकज चव्हाण कुठे गेले आता?
चोपड्याला गेले मला वाटतं.
मॅडम, काय दस्तावेज, काय दप्तर वगैरे पाहिले का तुम्ही यांच्या तक्रारीबद्दल? त्या मॅडमांना माहित नाही.
काय ते पाहून घेईल मॅडम.
तुम्हाला माहित नाही?
बघा, मी तुम्हाला सांगतो हा प्रश्न की त्यांनी जे शौचालय बांधले ते चुकीच्या ठिकाणी, गावाला काही लोकांना त्रास होतोय असं होतं, पण तो दोष कॉन्ट्रॅक्टरचा नाही. ते कुठे बांधायचं, काय बांधायचं, तुम्ही त्याला लाईन आउट दिलाय.
डेप्टी इंजिनियर पाणी पुरवठा.
कुठे?
आपण
घेतला अंगठाच्या आणि त्याच्या नावाने.
त्याची चौकशी लावून टाका या प्रकरणाची.
आता जिथे बांधले बांधले, पण बांधले ना शेवटी.
हो.
complete केले.
विषय की तुमची पेमेंट केली पाहिजे.
खूप कमी पैशात चांगलं. मी त्यांना आजच पहिल्यांदा पाहतो वाटतं, त्यांचा पण मला फोन होता या व्यक्तीचा. ते काम मॅडम, ते बघा आता कोणाकडे थांबलंय.
म्हणजे विषय कसा आहे मॅडम?
मॅडम, काय करा त्यावेळी.
नाही, पेंडिंग नाही राहू दिली मॅडम.
नाही नाही दादा, कसं असतो, 100 रुपये ठेवले आणि 40च दिले, ते त्याचं एक तर कारण नोंदवावं लागते यांना.
नाही, त्यांनी चौकशी आमची जे मी लोकायुक्त साहेबांकडे बी गेलो आहे, चौकशी जेव्हा केली त्यांनी ते संबंधित ठेकेदाराला पेमेंट दिलेलं आहे बा, संजय तो पितांबर.
दिलेलं आहे असं नमूद आहे.
हा, संजय पितांबर सोनवणे म्हणून गावातलाच आहे ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्याच्या नावाने पेमेंट काढून घेतलंय.
एक काम करा, याच्यामध्ये गुन्हे दाखल करायची कारवाई चालू करा मॅडम. जर तपास करू ना.
हो हो.
हे हा माणूस मॅडम लोक आयुक्तापर्यंत गेला.
जो सत्य आहे ते करत नाही.
हं? हा.
या व्यक्तीला ज्यांनी जेवढे शौचालय बांधले दादा, जेवढे शौचालय बांधले तेवढे पेमेंट अदा करण्यात आलेले आहे. यांनी नंतर लोभापोटी पैसे तर काही डिमांड केली नाही, दिले तर काहीच नाही त्यांनी.
हा.
यांनी मला आईवरनं शिवी दिली त्याच्या.
अरे ऐका ऐका दोन मिनिट.
ऐका ना, ऐका ना, ऐका.
ऐका तुमचं.
ठेकेदाराला दिले, त्याचा हा द्वेष म्हणून हा वारंवार परेशान करतोय. आमचे सगळे लोकांची तिथे चौकशी झाली.
नाही नाही मॅडम, तुम्ही सरपंच म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही उत्तर द्यायचं. मला एक सांगा, यांचं म्हणणं काय आहे की यांनी 99 टॉयलेट बांधलेत, हे खरं आहे का मॅडम?
मॅडम, तुम्ही कधी आले गावात?
मी आता 2 वर्ष पूर्ण.
इथे पकडा, माईक जवळ पकडा. 2 वर्ष झाले ना तुम्हाला? किती टॉयलेट आहे त्या गावात?
पाहून घेते.
कधी गेले का गावात?
आता बघा, तुम्हाला सांगतो हे.
नाही नाही, काय करा सचिन नाहीये. कोण आले त्यांच्यामध्ये? राहुल, एक या चौकशीच्या पद्धत तुम्ही तयार करा, डायरेक्ट बीडीओला द्या आणि बीडीओच्या समितीत विस्तार अधिकारी आणि बाजूचा तालुका कुठला येते त्या अंजनीला त्या समितीमध्ये टाका आणि याची चौकशी करून रिपोर्ट द्या.